मुलांना आपण वया वाटप करतोय मोकळ आणि ह्या ज्या वया वाटप करतोय त्या आमच्या साथी संस्थेला आपले माननीय जे कुणबी समाजाचे जे नेतृत्व करणारे किंवा कुणबी समाजाचे एक चांगले नेताच आपण त्यांना म्हणूया ते श्री माननीय संदीप फडकले सर यांनी आमच्या त्या संस्थेला वया दिल्या आणि त्या वया आम्ही ह्या आता प्रथम एकाच गावात वाटतोय असं नाही मला वाटतं आता हे सर भेटले होते त्यांच्या शाळेत पण आम्ही जेव्हा सर करटेलला होते तिथेही त्यांच्या वाया वाटप झालेला आहे त्यांनी काय केलं की बाबा संस्थेला ह्या वया घ्या मग संस्थेनं ठरवायचं की तुम्ही कुठे वाया वाटप करायचे तर त्यांचं हे याच्यामध्ये मोठं योगदान आहे त्या दिवशीही त्या फडकले साहेबांनी आम्हाला वृक्ष असे वाटप करण्यासाठी वृक्ष आपण भोस्ते गावातच ना आपण त्या दिवशी दिले गावात ही त्यांनी काय केलं की मॅडम तुम्हाला कोणती जर गावात वृक्ष वाटप करायचे असेल तर मी तुम्हाला घेऊन देतो तर त्यांच्या माध्यमातून आम्ही वृक्ष वाटप त्यांनी असंही सांगितलं की आता जर तुम्ही संस्था जर एवढं मोठं काम करत असेल तर त्यांच्या वतीने ते आम्हाला आता एक संस्थेसाठी एक छोट्या कम्प्युटरची पण व्यवस्था करतायत असं त्यांचं खूप चांगलं काम चालू आहे समाजामध्ये काही ना काही मदत करणे आणि लोकांपर्यंत पोचवणे हा एक त्यांचा सामाजिक हेतू आहे त्यामुळे सर्व सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांच्यामुळे आम्हाला इथं येण्याची संधी मिळेल तर आता मला वाटत की आपल्या अं जर सरांनी सांगितलं की थोडस आपल्याला माहिती सांगा तर मी थोडीशी सांगा या आम्ही संस्थेच्या माध्यमातून त्या शाळेमध्ये अं येण्याची आम्हाला संधी मिळाली कि ज्या ह्या वया देणाऱ्या जे मोफत शैक्षणिक साहित्याचे जे वाटप करणारे आमच्या पाठीमागे जे आमचे बाऊस समजा असे अजगाणी गावचे संदीपजी फडकरे साहेब हे कुणबी समाजाचे एक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि अजून त्या काही पक्षाचे पण ते तालुक्याचे अध्यक्ष होते आणि आता ते सध्या इथे नाहीच आहेत ते, ते दुबईमध्ये असतात तरी हा त्यांचा आम्हाला सांगणं आहे की तो तो आता, आता आ, तर, आ, सर, जे पण काही गोरगरीब मुलांपर्यंत होतो चार शाळांना एका गावामध्ये झाडांचं सुद्धा वाटप त्यांच्या माध्यमातून झालं तर असं सामाजिक क्षेत्रात गोर गरीब घटकापर्यंत जे पोहोचवणारे जे आता आम्ही संस्थेच्या माध्यमातून पोहोचवते पण असे जे व्यक्ती असतील तर अभिमान वाटतो की आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण करत नाही कोणत्याही पक्षाचं असू दे आता सामाजिक कार्यकर्ते असू दे तर त्यांनी जे हे दिलं पाहिजे तर त्या नक्कीच त्या दुर्बल घटकापर्यंत पोहोचण्याची आम्हाला सगळी मिळते आणि हे आम्ही करतोय तरी त्यांच्या माध्यमातून माझी वया वाटप करायची संधी आम्हाला मिळाली तरी धन्यवाद